CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा येथे लाडक्या गणपती बाप्पाचे थाटात आगमन. गणेश चतुर्थीच्या पावन पर्वावर तूच सुखकर्ता तूच दुःखहर्ता. सावरा गावातील विविध ठिकाणी लाडक्या गणपती बाप्पाची मोठ्या उत्साहात स्थापना करण्यात आली. यामध्ये जगदंबा गणेश मंडळाचा राजा मोठ्या थाटामाटात ढोलताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत वाजत गाजत गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात भव्य उल्हासात गावामधून जल्लोषात आगमन झाले व आपल्या स्थानिक गांधी चौक येथे विराजमान झाले. या दरम्यान जगदंबा मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश सपकाळ, उपाध्यक्ष शिव पायगन यांच्या मार्गदर्शनात मंडळाचे उत्सव पार पडतील. तसेच मंडळाचे सदस्य प्रफुल्ल सपकाळ यांनी मंडळाचे 10 दिवसाचे विविध सामाजिक कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. तसेच गावातील सर्व गणेश मंडळ यांनी सुद्धा आपल्या लाडक्या गणपती बाप्पा आगमनाचे स्वागत केले. कास्तकार गणेश मंडळ, सुभाष गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ, गाडगेबाबा गणेश मंडळ, अग्निशेष गणेश मंडळ, ॲटो युनियन गणेश मंडळ या सर्व मंडळांनी गणपती मोठ्या उत्सवात आपल्या स्थानी विराजमान झाले. गणपती बाप्पा यांच्या आशीर्वादानं सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो हीच शुभेच्छा. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.
आज गणेश चतुर्थीच्या पावन मुहूर्तावर आमच्या जगदंब ग्रुपचा राजा <clears throat> यांचे थाटामाटात वाजत गाजत आगमन झालेले आहे. तरी <clears throat> दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी सुद्धा 10 दिवस वेगवेगळे उपक्रम साजरे करून करून <clears throat> 10 दिवस आमचे चांगल्या प्रकारे कसे जातील याचे आयोजन केलेले आहे सगळ्या गोष्टीचे. आणि 15 तारखेला आरोग्य रोग शिबिर ठेवलेलं आहे. <clears throat> आणि 10व्या दिवशी ज्या दिवशी आमचे विसर्जन राहील, तसे आमचे विसर्जन 13व्या दिवशी असते, गणपती उठतात त्या दिवशी. तर आमचे थाटामाटात सगळ्या गोष्ट, सगळे वाद्य हे करून आम्ही योग्य पद्धतीने विसर्जन करणार आहे.